बळीराजाला अजित पवारांनी फसवलं असं आम्ही म्हणत नाही, तर हा आरोप केलाय ठाकरे गटाच्या आमदारानं. शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली नाही तर पवारांची अवलाद सांगणार नाही, या अजित पवारांच्या गर्जनेची खिल्ली आता उडवली जातीये. पाहूयात काय झालं नेमकं अजित पवारांच्या या गर्जनेबद्दल. वीज बिल माफी हा चुनावी जुमला, ठाकरेंच्या आमदाराकडून अजितदादांची पोल खोल.
पुढं पाच वर्ष वीज माफी नाही ठेवली तर पवाराच्या अवलाद सांगायचं नाही.
ऐकलं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय म्हटलंय ते पुन्हा एकदा ऐका.
माझ्या शेतकऱ्यांनी आता वीज वापरावी, लाईट बिल द्यायचं नाही. एवढी चांगली वीज माफीची योजना आणली. आता आमच्या विरोधात काय म्हणतात? हा, निवडणुका जवळ आल्या म्हणून चुनावी जुमला, चुनावी जुमला. अरे कशाचा चुनावी जुमला? आम्ही शब्दाचे पक्के होत ना. आम्हाला लोकांनी आशीर्वाद द्यावेत. पुढं पाच वर्ष वीज माफी नाही ठेवली तर पवाराच्या अवलाद सांगायचं नाही.
निवडणुकांच्या तोंडावर नाशिकमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्यांनो लाईट बिल भरू नका अशी राणा भीमदेवी थाटात गर्जना केली आणि कमालीच्या टाळ्या मिळवल्या. पुन्हा सत्तेत येण्यासाठी अजित पवारांनी थेट आश्वासन पूर्ण केलं नाही तर पवारांची अवलाद सांगणार नाही इतकं मोठं वक्तव्य केलं. मात्र अवघ्या सात महिन्यात अजित पवारांच्या या वक्तव्याची पुरती पोलखोल झाली आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी अजित पवारांच्या या चुनावी जुमल्याचा कसा पर्दाफाश केला तेही ऐका.
आपण बघा, याच्यावर अ, शून्य वीज बिल आहे. पंतप्रधान महायुतीच्या सर्व नेते मंडळींचे म्हणजे मुख्यमंत्री, अ, त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. आणि त्या शेतकऱ्याचं आता आपण डिसेंबर चोवीसचं बिल बघू शकता, एक लाख बारा हजार बिल आहे. साधं नुसतं बिलच दिलं नाही तर यांनी व्याजासहित म्हणजे यांनी व्याज सुद्धा लावलंय. म्हणजे आपण एका बाजूला, अ, सावकारकीची विरोधात सरकार बोलतो आणि सरकारच शेतकऱ्यावर सावकारकी करत असेल, हे हा त्याचा उदाहरण आहे. आणि नियत बदललेलं सरकार आहे हेच मला महाराष्ट्र जनतेला दाखवून द्यायचं आहे.
कैलाश पाटील यांनी केलेल्या या आरोपांनी खळबळ माजली. निवडणुकांच्या तोंडावर शेतकऱ्यांना झिरो बिल दाखवून ही खोटी बिलं पाठवण्यात आली आणि राज्यातील बळीराजाला खुल्लम खुल्ला गंडवलं गेलं.
शेतकऱ्यांनी ज्या महायुतीला भरभरून मतं दिली आणि उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री केलं, त्यांनी आता आपल्या आश्वासनाला जागून बळीराजाला या वीजबिल थकबाकीच्या संकटातून सोडवून पवार शब्दाला जागतात याची प्रचिती देण्याची वेळ आली.